याचा निकटवर्तीय त्याचा निकटवर्तीय करूनच ईशान्य मुंबईची वाट लागलेली आहे. आणि आता त्या इकडे आल्या, म्हणजे शिंदे गटात आल्या, म्हणून त्यांना तिकीट मिळाली. लोक अक्षरशः नाराज आहेत त्यांच्यावर. प्रचार करताना त्यांना कळेल. मी माजी खासदारांशी पण बोललो, मिहीर कोटेचा साहेब आहेत, आमचे जिल्हा अध्यक्ष आहेत. मी त्यांना लास्ट मुमेंटपर्यंत सांगत होतो, ही जर सीट तुम्ही सोडलात तर ही सीट निवडून येणार नाही.
आज मी आहे विक्रोळीमध्ये आणि विक्रोळीमध्ये पाहायला गेलं तर एक मोठी राजकीय घडामोड घडली आहे, ती म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या Dilip Mathkar यांनी अपक्ष फॉर्म भरलाय. याच्या मागचं कारण काय? खरं म्हणजे ही जी जागा आहे ती एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मिळाली आणि त्यानंतरच मठकर यांनी हा निर्णय घेतलाय. अशावेळी ह्या निर्णय घेताना नक्की पार्श्वभूमी काय होती आणि ते नक्की पक्षामध्ये कोणावर नाराज आहेत का, हे आपण जाणून घेतोय आणि या चर्चेला सुरुवात करतोय. आजचा जो दिवस होता किती महत्त्वाचा होता, आपण अपक्ष फॉर्म भरलाय.
आज जसा आजचा दिवस माझ्यासाठी खूप कठीणच होता, कारण मी अपेक्षाच केली नव्हती की मला अपक्ष फॉर्म भरावा लागेल. मला खूप खात्री होती की मला ही तिकीट मिळणार आणि तसं मला नेत्यांनी पण आश्वासित केलं होतं. लास्टपर्यंत म्हणजे काल रात्रीपर्यंत माझं नाव चालू होतं असं माझ्या नेत्यांकडून मला कळलं की नाव चालू आहे. काल रात्री काय झालं आणि मग सकाळी मला उठल्यावर आम्हाला कळलं की हा वार्ड पण तिकडे सोडला. मी पक्षामध्ये गेली 31 वर्ष काम करतो आहे प्रामाणिकपणे. तेव्हा पक्षात मोजून 4 ते 5 लोकं होते, 4 ते 5च लोकं. त्यातून आम्ही हा पक्ष वाढवला. आज आपल्याकडे 100-150 कार्यकर्त्यांची फळी आहे आणि चांगले कार्यकर्ते आहेत. गेल्या विधानसभा लोकसभेमध्ये आपण हा वार्ड A+ आहे. एवढं काम करत असताना मागच्या 2017मध्ये ही अशीच माझ्याशी झालं, म्हणजे युतीमध्ये, तेव्हा RPI आणि BJPची युती होती. पक्षाने मला AB form दिला, म्हणजे माझ्या मिसेसला, लेडीज वार्ड होता, माझ्या मिसेसला AB form दिला, फॉर्म भरला. 2 दिवस आम्ही प्रचारही चालू केला. ऐन टायमाला वरिष्ठांचा फोन आला की आपल्याला ही सीट सोडावी लागेल, कारण ही RPIला पण ही सीट दिली, हे RPIने पण AB form दिला आहे आणि ते ऐकत नाहीत.
पक्षाचा निर्णय आपण काही काही न बोलता मान्य केला. पक्षाने आदेश दिला, आपण मान्य केला. पक्षाने मला तेव्हाही सांगितलं, वरिष्ठांनी आमच्या, तुमचा विचार केला जाईल येणाऱ्या काळात, पुढे तुमचा विचार केला जाईल. आपण वाट बघत बसलो. 2017 ते आता 2025, 8 वर्ष निघून गेले. प्रामाणिक त्याच्यापेक्षा जोमाने कामाला लागलो. आज ह्या विभागात गल्ली गल्लीत असं कुठलीही गल्ली नाही आहे जिथे दिलीप मठकरनी काही ना काहीतरी काम केलेलं नाही. महानगरपालिकेचं असू दे, खासदारांच्या फंडातलं असू दे, अशी करोडो रुपयांची कामं मी करून घेतलेली आहेत आमच्या नेत्यांकडून. मला पक्षावर नाराजी नाही आणि माझ्या नेत्यांवर पण नाही. आता ते का झालं, कसं झालं, आता हे आमचे वरिष्ठच सांगू शकतात. पण जे आज माझ्या कार्यकर्त्यांची मनं दुखवलं, एवढी मेहनत करून वाढ ह्या लेवलला A1 वाढ आणून जर आपल्याशी असं होत असेल तर आपण अजून किती वर्ष वाट बघणार? 33 वर्ष झाली आता. बरं, ह्याच्या पुढे काय होईल हे माहीत नाही. त्यामुळे माझ्या कार्यकर्त्यांनीच मला सांगितलं, दादा आता थांबायचं नाही, आता आपल्याला वेगळं पाऊल उचलावं लागेल. मग त्यांचा विचार घेऊन मी आज म्हणजे माझ्या मनालाच पटलं नाही की हे मी करायला पाहिजे, पण नाही इलाज आहे माझाही, माझी पण सहनशक्ती आहे ना. आता काय किती किती वर्ष घर जाळून.
मी तेच मला विचारायचं होतं तुम्हाला की तुम्ही संघर्ष केला पक्ष वाढवण्यासाठी विक्रोळीमध्ये म्हणताय, त्या संघर्षाबद्दल आम्हाला सांगा ना.
अहो, संघर्ष म्हणजे त्या टायमाला म्हणजे एक असं काळ होतं तेव्हा आमचे, तेव्हा पॅम्पलेट वगैरे असायचे, काय बोलतात त्याला, पोस्टर, कागदी पोस्टर असायचे. ते पोस्टर चिकटवलेला कार्यकर्ता आहे. कपड्याचे बॅनर बांधलेलं, म्हणजे लाईट पोलवर चढून, झाडांवर चढून पक्षाचे आम्ही बॅनर बांधलेले आहेत, त्यातला मी कार्यकर्ता आहे. झेंडे बांधलेले कार्यकर्ते आहेत. आताचे कार्यकर्ते करणार नाहीत, पण तो मी जुना 33 वर्षापूर्वीचा कार्यकर्ता आहे.
तुमच्यावर अन्याय नक्की केला कोणी?
आता हे कुणी केलं हे नाही सांगू शकत. पक्षावर नाराजी नाही आहे, पण मी माझा प्रयत्न करतो आहे. मी पक्षाच्या विरोधात प्रचार नाही करणार, मी पक्षाचाच प्रचार करून ही निवडणूक लढणार आहे.
तुम्ही म्हणताय की पक्षावर तुम्ही नाराज नाही आहात, मात्र जेव्हा तुम्हाला सांगितलं गेलं होतं की तिकीट मिळेल अशी आशा दिली होती, जेव्हाच तुम्हाला समजलं की आता तिकीट मिळत नाही आहे, तुम्ही कोणाशी बोललात, कोणी काय काय तुम्हाला सांगितलं, याबद्दल आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
मी माजी खासदारांशी पण बोललो, दोन्ही माजी खासदार, आमच्या मुलुंडचे मिहीर कोटेचा साहेब आहेत, आमचे जिल्हा अध्यक्ष आहेत, यांच्याशी पण बोललो. मी त्यांना लास्ट मुमेंटपर्यंत सांगत होतो, ही जर शीट तुम्ही सोडलात तर ही शीट निवडून येणार नाही. कारण 2017मध्ये ह्याच उमेदवार होत्या राजराजेश्वरी रेडकर, आम्ही त्यांच्या विरोधात प्रचार केला होता, त्यांच्या विरोधात. आणि आता त्या इकडे आल्या म्हणजे शिंदे गटात आल्या म्हणून त्यांना तिकीट मिळाली. लोक अक्षरशः नाराज आहेत त्यांच्यावर. त्यांना आता प्रचार करताना त्यांना कळेल.
तुम्ही भावूक झालेले दिसताय मला. मला असं विचारायचं आहे की अपक्ष फॉर्म भरतानाची मानसिकता नक्की कशी होती, ते कशातून
भाव खूप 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 दुखत, म्हणजे साईन करताना म्हणजे सही करताना माझे हात थरथरत होते. मी हे चुकीचं करतोय की बरोबर करतोय, पण एक मन सांगतंय हे केलं पाहिजे, हे केल्याशिवाय पण पक्षाला कळणार नाही आमची तळमळ का करावं लागलं. पक्षाने हे निर्णय घेतले असते वेळेलाच तर ही वेळच आली नसती आमच्यावर. मी 100% सांगितलं तर ही मी तिकीट मला जर दिलात तर मी 1001% ही सीट निवडून आणणार.
पण त्यांना तिकीट मिळालं, तुम्ही जसं म्हणतो ज्यांच्या विरोधात तुम्ही प्रचार केला त्यांना आज तिकीट मिळते, काय कारण असावं तिकीट मिळायचं?
आता ते शिंदे गटात आहेत, आता ते शिंदे सांगू शकतात, शिंदे साहेबच सांगू शकतात त्यांना का तिकीट. आम्ही पण सर्व सांगितलं होतं त्यांच्याबद्दल, तरीही त्यांनी दिलेलं आहे. आणि त्यांना काही कमिटमेंट दिली असेल पक्षात घेण्यापूर्वी, शिंदे साहेबांनी काहीतरी कमिटमेंट दिली असेल, त्याशिवाय कोण पक्षात घेत येत नाही आणि ते जात नाही, काहीतरी कमिटमेंट असेल. पण माझ्या नेत्यांनी पण मला कमिटमेंट केली होती, ती पूर्ण नाही झाली. तरीही मी माझ्या नेत्यांवर नाराज नाही आहे. मी प्रचार करणार आहे तो भारतीय जनता पार्टीचा प्रचारानेच मी जनतेसमोर जाणार आहे. जनतेकडे मताचा जो जोगवा मागणार आहे मी या भारतीय जनता पार्टीच्या नावानेच मागणार आहे. आणि <coughs> त्याच्याशिवाय मला ते शक्य पण होणार नाही. एकटा Dilip Mathkar अपक्ष निवडून जरी आला तरी तो काय करू शकत नाही. आज जो आमचा विकासाचा अजेंडा आहे भारतीय जनता पार्टीचा, तो अजेंडाच घेऊन मी जनतेसमोर मताचा जोगवा मागणार आहे.
पाहायला गेलो तर असं म्हटलं जातं आहे की ही निवडणूक भाजपासाठी किंवा महायुतीसाठी अतिशय महत्त्वाची आहे.
बरोबर.
अशावेळी तुम्ही विरोधात गेलेला आहात, तर भाजपाकडनं तुम्हाला काही अजून समजवण्यात आलं आहे किंवा काही?
नाही, अजूनपर्यंत जर मला कोणाचा काही फोन नाही आला.
अजूनपर्यंत नाही आला फोन.
पण तुम्ही असं म्हणताय की ही निवडणूक महत्त्वाची होती सगळ्यांसाठीच, पक्षासाठी महत्त्वाची होती. विक्रोळीमध्ये भाजपची स्थिती आता काय आहे?
विक्रोळीमध्ये 6 वार्ड आहेत टोटल. त्या 6 वार्डमध्ये 4 वार्ड शिंदे गटाला दिले. आम्हाला वाटलं चला 50-50 जरी झालं तरी 3 वार्डमध्ये आपण लढू शकतो. म्हणजे हा वार्ड सुटला असता, कारण हा वार्ड विक्रोळीमध्ये स्ट्रॉंग म्हटला. विक्रोळी स्ट्रॉंग वार्ड आहे तर हा 120, म्हणजे इकडे चांगले रिझल्ट होता मागच्या 2 इलेक्शनमध्ये. आमची ही अपेक्षा होती की हा वार्ड आम्हाला मिळाला पाहिजे होता प्रामाणिकपणे, आणि तो आम्ही जिंकूनही आणला असता. आणि आताही आम्ही जे लढतोय कोणाला हरवण्यासाठी नाही, हा वार्ड आम्ही लढणार आहे आम्ही जिंकण्यासाठी. आणि ते परत भारतीय जनता पार्टीतच काम करायचं आहे आम्हाला.
माजी खासदार किरीट सोमय्या यांचे तुम्ही निकटवर्ती आहात, याचा फटका बसलाय?
आता ते सांगू शकत नाही. हे याचा निकटवर्ती त्याचा निकटवर्ती करूनच ईशान्य मुंबईची वाट लागलेली आहे. हे आमच्या पक्षातलेच काहीतरी आहेत, आमच्या पक्षातलेच नेते आहेत. हा याचा कार्यकर्ता तो त्याचा कार्यकर्ता हे बोलून कार्यकर्त्यांना दूर केलेलं आहे. आता ते काय त्याच्यात काय जात नाही मी जास्त.
मात्र भाजपा हा कार्यकर्त्यांचा पक्ष असताना एक नगरसेवक ज्याच्या विरोधात तुम्ही लढलात त्याचा प्रचार करावा लागतं, हे तुम्हाला वाईट वाटतंय?
वाईट तर नक्कीच वाटणार ना. विभागात काही कामं नाही झालेली आहेत, लोक आम्हाला विचारतायत ना. आणि आज आम्ही त्यांच्यासमोर कुठल्या तोंडाने जाणार, त्यांनाच मत द्या म्हणून कुठल्या तोंडाने जाणार? त्यासाठी हा निर्णय घ्यावा लागतोय.
आपण अजून काही लोकांशी बोलूया. तुमच्या शर्टवर मला अजूनही भाजपाचं कमळ दिसतंय. ठाम आहात भाजपासोबत?
हो, ठाम आहे मी.
काय सांगाल, हा जो तुम्ही भूमिका घेतली आहे भाजपा आधी 120 वॉर्डमधल्या, या भूमिकेबद्दल काय सांगाल?
मी पक्षामध्ये अध्यक्षपदावर आहे आता. मी कार्यकर्ते जेवढे जोमाने काम करत आलेत, कार्यकर्त्यांचा विचार एवढा ठामपणे आहे की पक्षाला जेवढं जोरात वरपर्यंत सूर्यनगरमध्ये कार्यकाल केले त्यांनी, त्यांचा विचार कालही रात्री मी ऐकला. सगळे कार्यकर्ते जमले होते की आपल्या सर्वांना जोमाने कामाने तयारी करायची. पण जेव्हा सकाळी आम्हाला कळालं तर सर्व कार्यकर्ते नाराज झालेले आहेत.
एकनाथ शिंदेंची शिवसेना सोबत आली तर काय वाटतं, ही युती जी झाली होती त्याचा फलित मिळालंय तुम्हाला?
नाही.
तुम्हाला काय वाटतं?
नाही, बिलकुल नाही. नाहीच ना, आम्हाला काय त्याचा काय फायदाच नाही.
आणि काय फायदा होणार आहे? आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहोत.
कार्यकर्ता म्हणून मी आणि आम्ही सगळे इथे जे उपस्थित पदाधिकारी आहे, वार्डचे सगळे कार्यकर्ता दुःखी आहे. पक्षाने चुकीचा निर्णय घेतला असं आम्हाला वाटतं. ज्यांना तिकीट दिला पाहिजे होता, आमचे Dilip Mathkar साहेब, ज्यांनी 30 वर्ष सूर्यनगरमध्ये कामं केलं लोकांचे, त्यांना तिकीट नाही भेटलं म्हणून आमच्यामध्ये नाराजगी आहे.
त्याच पक्षाचा सन्मान आणि आमच्या पक्षाचं ध्येय आहे प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष, नंतर मी. आम्ही राष्ट्रासाठी ठीक आहे, आम्ही राहिलो पाठी. आता आम्ही त्यावेळेला पक्षाने जर आम्हाला दिलं होतं की शब्द दिला होता की तुमचा नक्की पुढच्या निवडणुकीला. त्यानंतर मग 8 वर्ष गेली, म्हणजे जवळ आम्हाला वाटलं तर 5 वर्ष जातील, पण अजून 3 वर्ष आमची मायनस झाली. मग माणसाने किती वाट बघायची? आज आम्हाला रात्रभर रात्रभर ते फोन करतायत, विचारतायत भेटणार का तिकीट, भेटणार का तिकीट, हो फिक्स भेटणार आहे, भेटणार आहे. त्यानंतर सकाळी जर वेगळंच कळत असेल तर कार्यकर्ता भावूक होणारच ना. आज ते स्वतः बोलले ना तुम्हाला की मला फॉर्म भरताना मी भावूक झालो म्हणून. संसार केला आपण 31 वर्ष 30 वर्ष प्लस.
तुमची पुढची भूमिका काय असेल, पुढची राजकीय जी काय वाटचाल ती काय असेल?
आता पूर्ण ताकदीने लढायचं आहे कार्यकर्त्यांसोबत आणि ही सीट जिंकायची आहे. आणि परत भारतीय जनता पार्टीसोबत आहेच आम्ही, भारतीय जनता पार्टीचेच कार्यकर्ते आहेत आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातूनच आपल्या ह्या विभागात विकास करायचा आहे, हा आमचा मुद्दा आहे.
आम्ही भाजपाचे कार्यकर्ते आहोत आणि भाजपाच्या माध्यमातूनच आम्हाला आमच्या परिसराचा विकास करायचा आहे, अशी ठाम भूमिका या ठिकाणी मांडली गेली आहे. भविष्यात इथले मतदार या सर्व मंडळींना सोबत देतात का, साथ देतात का, हे पाहणं उत्सुकतेचं असणार आहे. बघत रहा Lokmat Mumbai.